सर्व मान्यवर मंडळीच मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो सर्वांना विनंती करतो कृपया आपण समोर या औसा संपूर्ण औसा आणि पंचकृषीतून आलेल्या मान्यवरांना विनंती आहे की सन्मान्य लोकप्रिय आमदार अभिमन्युजू पवार साहेब यांच्या संकल्पनेतून शेतकरी आणि कष्टकरी यांना केंद्रबिंदू मानून शेतकरी हाच ध्यास या कार्यक्रमाच्या अध्यक्ष यांना सीतारामजी जाधव साहेब प्रगतशील शेतकरी यांना विनंती करतो की कृपया आपण मंचावरती येऊन स्थानपणा व्हावं आमच्यातीलच एक शेतकरी कष्टकरी सन्मान्य श्री सीतारामजी जाधव साहेब या कार्यक्रमाची या कार्यशाळेचे अध्यक्ष आहेत मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण महाराज महाराष्ट्राचा आराध्य देवत यांना पुष्पांजली अर्पण करून या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करून आपण प्रारंभ करूया हा दीप ज्ञानाचा हा दीप तेजाचा हा दीप कष्टाचा हा दीप अनुभवाचा